शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार अंबादास गोरंटला यांच्या प्रचारार्थ आयोजित कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघटनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉ सूर्यप्रकाश कोठे यांची प्रमुख उपस्थिती लाभली समर्थ मोटे आणि लक्ष्मी माढेकर यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या प्रचार सभेत डॉक्टर कोठे यांनी उपस्थित राहून शिवसेनेच्या धोरणांना जाहीर पाठिंबा दर्शविला यावेळी बोलताना डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी शिवसेनेच्या विकासाभिमुख धोरणांवर तसंच उमेदवार अंबदास गोरंटला यांच्या सामाजिक व, व विकासात्मक कार्यावर विश्वास व्यक्त केला मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेचा उमेदवार सक्षम असल्याचं त्यांनी नमूद केले या प्रचार कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला डॉक्टर कोठे यांच्या उपस्थितीमुळं प्रचाराला अधिक बळ मिळाल्याचं चित्र दिसून आलं कार्यक्रमादरम्यान स्थानिक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते सभाग सत्रा मरून मधुन आम्मी शिवसेना उम्मेदवार मी लक्ष्मी अनिल माडेकर मैं सोब समर्थ दादा मोटे अम्मादास दादा गोरंटला आम्मी तिग उमेदवार शिवसेनाको उभे आहोत आणि मला नक्कीच खात्री कि आहे शी शी की जनता आमच्या पाठीशी राहणार आहे आणि सोबत राहणारच आहे ती मला एक आहे तुमच्याकडून ही जी जनताची गर्दी आहे तर ते पदयात्रेसाठी आलेली गर्दी नाही तर आमची विजयाची संकेत आहे आणि मी तुम्हाला सगळ्यांना एकच सांगू इच्छिते की आज जे घरोघरी येऊन सांगतात की लाडकी बहीण आम्ही केलो लाडकी बहीण त्यांनी केलेत तर एकच ताई तुम्हाला मी कळकळून सांगते की लाडकी बाईन फक्त शिंदे साहेब केलेत ते मुख्यमंत्री पदावर असताना ही योजना चालू केली हे फक्त तुम्ही ध्यानात का कारण ते योजना शिंदे साहेबच केलेले आहेत ती लाडक्या बहिणींची ओवाणी आहे तर हे पाचशे हजार रुपये तुमच्यासाठी कायम राहणार नाही तर महिन्या महिन्यात तुम्हाला जी अकाउंट मध्ये येणार आहे ती तुमची ओवाणी आहे एकच मी एवढं सांगू इच्छिते आणि मला खात्री आहे की विजय आमचाच होणार आहे एवढी मी विनंती करते आणि विशेष करून तर संघात काम करणारे मना हिंदवादी लोकांवर भाजप अन्याय केला आमच्या प्रभागात मोदी समाजावर पद्मशाली समाजावर अन्याय केलेला आणि अन्या के शिवसेनेने या सर्वांना सामावून घेऊन त्यांना उमेदवारी दिली आहे त्यासाठी सर्व पद्मशाली बंधूंनी आमच्या शिवसेनेच्या सोबत राहावं आणि सर्वांना विजय करून द्यावा एवढी विनंती करतो दूध सरकारा योग म्हणायचा किंवा आजपर्यंत आग आम्ही केलेल्या धर्मकार्याची पावती म्हणायची तर आज आम्ही वर्षानुवर्ष ज्या भारतीय जनता पार्टीसाठी काम केलं ज्या हिंदुत्वाच्या विचारावर आम्ही काम केलं त्या भारतीय जनता पार्टीने जरी आमच्यावर अन्याय केलं तर, के तर भगवंताच्या कृपेने आज या मंचावर तुम्हाला बघता येईल की आमच्या सबोत साधू संतच अक्षरच या मंचावर आहेत आणि या ठिकाणी दुसरे एक दूध सरकारी योग म्हणलं तर आज आमच्या पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली समाजाचे प्रमुख लोक देखील या स्टेजवर उपस्थित आहेत दादा मी एक सांगू इच्छितो तुम्हाला देखील सगळं माहित आहे की आम्ही भारतीय जनता पार्टी काय केलेलं नाही तर सर्व काय केलेलं आहे तरी देखील आज काय त्रास होतोय आम्हाला माहित नाही जीव जळत आहे आमचं कारण आम्ही आजपर्यंत जे देव देश धर्मासाठी काम केलो ना हे सगळं फायदा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीला झालेला आहे आणि या ठिकाणी गोरगरीब जनता असलेल्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी सोबत एवढ्या वर्ष काम केलं आणि आता ते जे तीन उमेदवार आहेत त्या तिन्ही उमेदवारांना देखील प्रथमता निवडणुकीला उतरलं आम्ही स्वतः या इथल्या भागातल्या सर्व नागरिकांनी कष्ट करून त्यांच्याकडून एक रुपयाचा अपेक्षा न करता त्यांना बिनचर्तीने आम्ही निवडून आणलो त्यानंतर हे त्यांनी सात वर्षात एकदाही या प्रभागात चक्कर मारलेले नाही कुठल्याही प्रकारचं अडचणी त्यांनी सोडवलेलं नाहीत पुनुशे आम्ही पाच वर्षानंतर मी असाल समर्थ झाला असाल किंवा आणि आमचे मान्यकर्ते असतील पुन्हा भारतीय जनता पार्टीकडे असे मी बघत होतो आणि अनेक प्रकारचे आम्ही प्रयत्न देखील केलेले आहे मी संघात काम केलो बजरंग दलात काम केलो धर्म मध्ये काम केलो खूप अभिमान वाटत आहे कारण या देशासाठी मरण म्हणजे हे जनन आहे आणि या देशासाठी मरण हेच आमच्यासाठी जन्म आहे असं मी समजतो जे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलं की राजकारणाचं हिंदू कारण हिंदूंची सैनिकीकरण झालं पाहिजे त्या ब्रिज वाक्य घेऊनच आम्ही चाललोय होय मी ठोकपणे सांगतो आम्ही जर कुणाची बांधिलकी असल तर आम्ही हिंदुत्वाच्या विचाराची बांधिलकी आहे आम्ही कुठल्या पक्षाची बांधिलकी आम्ही ठेवणार नाही आमचे विचार जे आहेत देव व देश आणि धर्मासाठी लढणारी वृत्ती आमची आहे गोड गरीब जनतेंचे प्रश्न सोडवण्याचा आमचा विचार आहे त्या विचाराला देखील भारतीय जनता पार्टीला जर असे जमत नसाल तर छाती टोपणे चालतो अनाथांचे नाथ लोकनाथ एकनाथ साहेबांनी आम्हाला संधी दिली आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं आहे आज या प्रभाग सत्रातल्या नागरिकांनी थांबलेला आहे आज तुम्ही बघताय फक्त आज तुम्ही बघताय कि प्रचार शोभा यात्रा आहे फक्त हे चित्र बघितलं असं वाटतं की प्रचार शोभायात्रा नसून ही विधेयची यात्रा आहे आणि कॉर्नर कॉर्नर बैठक एवढे जर लोक जमत असतील तुम्ही विचार करा की सोळा तारखेला काय समजकार घडणार आहे मला निश्चितच या सर्व गोष्टींचा अभिमान आहे आणि आपल्या सर्वांचं ते प्रेम बघून खरंच या शास्त्रीनगरचं भवितव्य जे आहे ते आपल्या सर्वांच्या हातात आहे आणि मी आशा व्यक्त करतो की त्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण मतदान रूपी आशीर्वाद आमच्या तिघांवर दाखवून शिवसेनेचे सगळेच उमेदवार भर मताने विजय होतील असं मी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी वेळात वेळ काढून आल्याबद्दल माननीय महाराजांचं व आमच्या पद्मशाली समाजाचे प्रमुख लोकांचं आणि इथं जमलेल्या सर्व माता भगिनींचं व सर्व लाडक्या माझ्या भगिनींचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व बंधूंना देखील मी खूप खूप आभार व्यक्त करतो कुठल्याही प्रकारचा आमच्या मागे पाठबळ नसताना देखील स्वतः तण मन दनाने या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण सहभाग घेतला आणि आमच्यासारख्या गोरगरीब कार्यकर्त्यांच्या मागे तुम्ही सगळेजण उभा आहेत त्यासाठी मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो लक्षात ठेवा येत्या पंधरा तारखेला धनुष्यवानासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा विजय करा विजय करा आणि आमचे कर ता मित्र जे आहेत समर्थदादा मोठे त्यांचं पण देखील सफरचंद म्हणजे ते शिवसेनेच होते आहेत पण त्यांना पण काड्या करून त्यांचं चिन्ह घालवण्याचं देखील षडयंत्र या ठिकाणी झालेलं आहे तेवढं तो काय तर माझं कार्यालय जे आहे हे कार्यालयाचा परवान्यासाठी आपण पाच दिवस टाकलो होतो परवाना आम्हाला मिळाला नाही ते कार्यालयाला देखील एक प्रकारचं तक्रार दाखल करून ते कार्यालय देखील थांबवण्याचं यांचं षडयंत्र चालू आहे आणि या ठिकाणी अनेक मंडळाच्या लोकांना दबाव टाकून त्या कार्यकर्त्यांवर जोर जबरदस्ती करून कार्यकर्ते स्टेटस का लावतात तुम्ही त्यांचं काम का करताय का बर असा आहे आणि या सगळ्या धमकींना ही इथले कार्यकर्ते किंवा ह्या लोक भीक घालणार नाहीत आणि मी तुम्हाला निश्चितच सांगतो दोनशे पाचशे रुपयासाठी हे आपले जे माता भगिनी आहेत ते कधी कोणासमोर भीक मागत नाहीत किंवा भीक घालत नाहीत या लोकांना मी निश्चितच सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांनी जे लाडकी बहिणी म्हणून तुम्हाला जे मानधन देतात एक मदत म्हणून तुमच्याकडे पोहोचवतात येत्या चौदा तारखेला देखील तीन हजारचा हप्ता म्हणजे दोन महिन्याचा हप्ता आपल्या अकाउंट वर जमा होणार आहे त्यासाठी कुणाकडे बघू होऊ नका फक्त एकाच ठिकाणी बघा ते म्हणजे शिवसेना ते म्हणजे धनुष्यवान आणि आमचे लक्ष्मीताई माडेकर त्यांनी देखील गोर गरीब आहेत कष्टकरी आहेत त्यांनी देखील आज या ठिकाणी एक प्रयत्न करतायत की आमच्या समाजासाठी काय केलं पाहिजे मोदी समाजातनं काहीतरी केलं पाहिजे त्यासाठी प्रयत्न चालू आहे तुम्ही जमलेल्या सर्व मतदार बंधू भगिनीनो तुम्हाला सर्वांना पदस्पर्श करून मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो कारण आमच्यासारखे एक सामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीशी तुम्ही उभा आहात त्यासाठी तुमचं पुढे एकदा मनापासून आभार व्यक्तो आणि मी रजा घेतो जय श्रीराम जय श्रीराम शांग भगवाने मार्कंडे शांगांमुनी महाराज की जय श्रीराम जय जय श्रीराम आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात आपल्याला माहिती आहे पंधरा तारखेला येत्या पंधरा तारखेला सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन आहे म्हणजे पक्ष कोणताही असून दे पण आपल्याला काम करणारा उमेदवार पाहिजे आणि नक्कीच जे आपले उमेदवार आहेत ते उमेदवार आपल्या कामाची किंवा आपल्या अडचणीची सोडवणारा माणूस पाहिजे तो नगरसेवक म्हणजे काय तुम्हाला माहितीये न म्हणजे नळामध्ये पाणी देणारा न म्हणजे गटारी जे आपले प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करणारा आणि रस्ते असतील रस्ते करून देणारा आणि असा जो सेवक आहे जो आपले नळ रस्ता आणि पाणी तिन्ही गोष्टी आपल्याला करून देऊ शकतो अशा उमेदवाराला पंधरा तारखेला आपण मतदान करून त्यांना निवडून आणावे एवढं मी आवाहन करतो मी आज पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संगम व पद्मशाली अखिल भारतीय संगमच्या तर्फे इथे आपल्या सर्व उमेदवारांसाठी प्रचार करण्यासाठी आलो हवेत आज इथे जे असतील रश्मीताई मेडेकर असतील समर्थजी असतील या सर्वांना भरघोष पदानी मतदान करून आपण निवडून आणून द्यावं एवढं मी विनंती करतो धन्यवाद